दोन्ही तारेवरची कसरत करण्याची तिला सवय असते. तर
पात्र झालेली आहे. त्यासोबतच फॅमिलीमध्ये तीन भाऊ, आई.
त्यांच्या उपस्थितीत आपण दोन परिचय घेणार आहोत आणि मग पुढचा कार्यक्रम. येस येस तर आमच्या दोन कॅन्डिडेट वरती आलेले आहेत, त्यांचा मस्तक आपणही मंचावर यायचा आहे. आमची कॅन्डिडेट आहे महिला प्रतिनिधी कांचन पात्रे, बरोबर? तर ताईचा छान परिचय घेणार आहोत. मान्यवरांनी एक आपण केलेल्या या वधूवर संस्थेची अशीच उज्ज्वल परंपरा पुढेही कायम राखो अशी मी या दीपप्रसंगी दीप दिलेला असे धन्य ते मोक्ष मिळो. हातो हात सातत्याने केला मळा, विठ्ठल देखिलेला डोळा. कर्तव्याप्रती निष्ठा आणि श्रद्धा ठेवल्यास त्यावर सतत कार्यरत राहिले तर यश चालून येतं आणि खरं तर विठ्ठलाची त्यातून प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचा निर्धार निर्धार ठाम असतो आणि ते कुठलंही ध्येय गाठू शकतात असा विचार जगामध्ये फुले, सावित्रीबाई फुले आणि आपले प्रेरक.
आज एवढा तुम्ही आपल्याला
साठी आलेले आहेत.
बसियाचे अध्यक्ष आहेत आणि खास आजच्या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती आहे. पण सर्वात म्हणजे दोन हजार एक पासून आम्ही त्यांच्या इतकी हसतमुख पर्सनॅलिटी आहे आणि अशी घरी व्यक्ती असेल की बाहेर पुरुषालाही काम करायला तेवढाच उत्साह येत असतो. अशा आमच्या शालिनीताई त्यांच्या मी आधी देखील सांगितलं की समय सूचकता आणि छान बोलण्यामध्ये शब्दप्रेरणा याच्यामध्ये संगीताताई वाखाणण्याजोगं काम करतात, म्हणजे समाजासाठी तर काम त्यांच्यासोबत. येस, आगमन झालेलं आहे आमच्या यांचंही आगमन झालेलं आहे. कारण एवढा मोठा मेळावा अशा सगळ्यांच्या मदतीतून उभा राहतो, तर प्रत्येकाने एकदा शांताराम बापूजी आपल्या समाजाप्रती जास्तीत जास्त ही पुस्तिका पोहोचून जास्तीत जास्त वधूवरांना नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी त्याचा लाभ व्हावा यासाठी या पुस्तिकेचं आता विमोचन झालेलं आहे. असं अश्विनीजी खरात, तर सगळ्यांना वाटतं की काय करायचं, कशासाठी करायचं, पण त्यामध्ये ही गोष्ट घडवण्यामागे एवढ्या लोकांचा सपोर्ट आहे. हा खूप दरवाजाच्या बाहेर सुद्धा गर्दी आहे, एवढी आजची तुफान गर्दी झालेली आहे आणि याच्यामधून सुद्धा अनेकांचे लग्न पडण्याची संधी आहे. तर
अतुल सावे साहेबांची कॅबिन, अतुल सावे साहेबांची कॅबिन आणि शेजारी शेजारी. मग मी डायरेक्ट अतुल काकाकडे जायचो, काका मला तारीख सांगा, मेळाव्याची कोणती तारीख ठेवायची? मग ते म्हणे हरिभाऊ मी थकलो, आता आहे ना तू अतुलला घेऊन जा. आणि अतुल सावे साहेब त्यावेळेस फक्त शहर अध्यक्ष होते बीजेपीचे. मग त्यांनी सांगितलं हे हरिभाऊ पवार हे आपल्या माळी समाजाचं काम करतात, इथून पुढे तू त्यांना मदत करायची. आणि त्या पंचवीस वर्षामध्ये भरपूर खासदार होऊन गेले, औरंगाबादचे आमदार होऊन गेले, पण माझे कार्यक्रमाचे अध्यक्ष अतुल सावे साहेब पहिल्यापासून आहे. आणि परमेश्वर कृपेने आता ते तीन वेळेस आमदार झाले, मंत्री झाले. आता मला अभिमान वाटतो का माझ्या कार्यक्रमाचे कॅबिनेट मंत्री प्रमुख पाहुणे म्हणून मी त्यांना परवा फोन केला, अतुल भाऊ तुम्ही एक वाजता कार्यक्रमाला हजर राहणं आवश्यक आहे. हरी भाऊ यावेळेस मी येणार नाही, नांदेडचे मी पालकमंत्री आहे, तिथं सगळ्या कलेक्टर शासकीय मिटिंग लागलेली आहे, पण मी अजिंक्यला सांगतो, अजिंक्य तुमच्या कार्यक्रमाला येईल. आणि अजिंक्य भाऊ उद्योजक आहे मोठे, तर त्यांनी वेळात वेळ काढून ते आले. मी त्यांचा पंचवीस वर्षापासून अत्यंत ऋणी आहे. तसेच माझे दुसरे पाटीदार यांचे वडील चेतन भाऊ माळीचे वडील जयराम माळी, त्यांनी मला पहिल्यापासून सहकार्य केलं पुस्तक छापण्यासाठी. काही पैसे
त्याचं कारण असं आहे की मुलींची संख्या कोणत्याही समाजामध्ये घटते, मुलांच्या प्रमाणामध्ये मुली उपलब्ध नाही. कोणताही समाज घ्या, माळी समाज घ्या, धनगर समाज घ्या, वंजारी समाज घ्या, गुरव समाज घ्या, कासार समाज घ्या, लोहार समाज घ्या, ब्राह्मण समाज घ्या, मराठा समाज घ्या. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक मुलीला नवरा पाहिजे पुण्याचा, आणि पुण्यात आधी पाहिजे फ्लॅट आणि नंतर कार. मला असं वाटतं की अपेक्षांचं ओझं वाढत चालल्यामुळे लग्नात अडचणी निर्माण होत आहेत आणि मुलांचेही आणि मुलींचेही दोघांचेही वय वाढत चालले आहे. पूर्वीच्या काळी काय होतं, पूर्वीच्या काळी योग्य वेळी लग्न व्हायचे, योग्य वयामध्ये. मग त्यांना मुलं मुली व्हायचे, लेकरं बाळं व्हायचे, मग त्या आजोबा आजोबींना आजींना तो जो आनंद असायचा तो उपभोगता यायचा. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. मुला मुलींचे वय जर वाढू द्यायची नसतील तर योग्य वयात लग्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुला मुलींपेक्षाही त्यांच्या पालकांनी अपेक्षा कमी ठेवाव्या. पूर्वीच्या काळी आई वडिलांनी मुलगा किंवा मुलगी पाहिली तर ते मान्य असायचं, तो मग काळा असेल नाही तर गोरा असेल, मुलगी काळी असेल नाही तर गोरी असेल. आता एक इंच सुद्धा वजन काय उंची, एक इंच सुद्धा उंची कमी नको आहे. हा माळी समाज बहुजन समाज आहे, सावता महाराजांचा वंशज आहे. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं, सावित्रीबाई फुले की जिनं त्या काळामध्ये दगड धोंडे शेण अंगावर झेललं आणि स्त्री शिक्षणाची दारं उघडी केली, म्हणून तुम्ही आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या मायमाऊली बसलेल्या. हे लक्षात घ्या, हा वारसा आहे आपल्याला. आणि काही आणि म्हणून मला हे म्हणायचं की आपण रूढी परंपरा काही अनिष्ट गोष्टी सोडून देऊ, अपेक्षा न करता कॉम्प्रोमाइज करू नका, ॲडजस्टमेंट करू नका. कारण शेवटी लग्न हे ॲडजस्टमेंटच आहे, कॉम्प्रोमाइजच आहे. प्रत्येकाला प्रत्येकासारखं सेंट पर्सेंट अपेक्षा पूर्ण होतील असा नवरा अशी नवरी मिळणं अवघड आहे.
फक्त तो स्वकर्तृत्वावर उभा पाहिजे, त्याच्यामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहून संसार करण्याची शक्ती पाहिजे, नोकरी किंवा उद्योगधंदा जे काय करण्याची ती धमक पाहिजे, किंवा मुलीमध्ये घर सांभाळण्याची. आता सगळ्यात वाईट असं आहे, मी गुरव समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्यात सगळ्या वधूवरांकडून वधवून घेतलं की मी सासू आणि सासरा सांभाळेन ही शपथ घ्या आणि मगच परिचय करा. काय उपयोग आहे त्याला? तुम्ही माणूस बी जोपासणार नाही, आई वडिलांना आई वडील म्हणून सांभाळणार नाही, सासू सासऱ्यांना सासू सासऱ्यासारखी वागणूक देणार नाही आणि लग्न करायला निघालात.
वडिलांचं नाव आहे अशोक वाघ. अं, वडील व्यावसायिक आहे, आई गृहिणी आहे. मला दोन भाऊ आहेत, त्यांचं एज्युकेशन चालू आहे. आणि माझं एज्युकेशन झालं एम बी ए फायनान्स झालं आहे माझं एम जी एम कॉलेज इथून. माझा सध्या व्यवसाय आहे आमचा मॅनपॉवर सप्लायर्सचा.
मधील राहणार आहे आणि मी श्री संत नागेबाबा मल्टी स्टेटमध्ये घोडेगाव शाखेमध्ये असिस्टंट मॅनेजर या पदावर कार्यरत आहे. माझी जन्मतारीख नऊ ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव. अ, माझी अपेक्षा अ, मुलगी ग्रॅज्युएट असेल तरी चालेल, नसेल तरी पण चालेल. शिकवण्याची तयारी आहे. जॉब करणारी असली तरी चालेल, नस नसेल तरी पण चालेल. अ, दोन एकर बागायती जमीन आहे.
अ, मी सध्या राहायला संभाजीनगरमध्येच आहे आणि माझं बर्थ इयर आहे नाईन्टी नाईन आणि अपेक्षा अशा आहेत मुलाकडनं, एकच अपेक्षा आहे ॲक्च्युली माझी. मी प्रोफेशनली मेकअप आर्टिस्ट आहे, सो माझ्या फील्डला प्रोत्साहन द्यावं आणि प- सगळ्या गोष्टींना अ, थोडंसं हातभार लावावं ह्या माझ्या फील्डसाठी, because me travel करते, फ्रीलान्सर आहे ॲक्च्युली मी. सो मी ट्रॅव्हल करते अ, कामानिमित्त. अ, तेवढीच एक अपेक्षा आहे की मुलांनी थोडंसं माझ्या फील्डला सपोर्टिव्ह असावं. आणि माझा फोन नंबर आहे वन थर्टी फोर. माझ्या वडिलांचा कॉन्टॅक्ट नंबर देते आहे double nine two three double six three nine double seven.
आलेले आहेत आणि हे त्यांचे अ, अ, जीजाजी आहे, जिनके आगे जी पीछे जी ऐसे वो जीजाजी आहे. तर आता जीजाजी काय म्हणतात बघूया.
काय नाही, तिला जे अनुरूप आहे त्या पद्धतीनं स्थळ मिळावं एवढीच अपेक्षा आहे बस.
तुमची जी वाईफ आहे.
जय सावता. आज अ, पवार साहेबांच्या मा मार्गदर्शनात आज जो वधूवर मेळावा परिचयाचा कार्यक्रम जो होतोय त्याला खूप मोठा प्रसिद्ध प्रतिसाद मिळालेला आहे. आणि अ, जसं पवार साहेब खुद म्हटले की पंचवीस वर्ष कुठला कार्यक्रम एवढ्याच ताकदीने करणं हे सोपं नसते आणि खरोखर त्यां पूर्ण पवार पवार परिवाराचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आणि समाज एकत्रीकरणाचा एवढा मोठा विडा त्याने जो उचलला आहे तो याच पद्धतीने त्याने पुढे न्यावा आणि आम्ही डेफिनेटली त्यांच्यासोबत आहोत आणि आमच्याकडनं जे काय होऊ शकेल, आम्ही आमच्या परीने जे काय होऊ शकेल शंभर टक्के त्यांच्यासाठी करू. धन्यवाद.
सर, आता पवार साहेबांनी भाषणामध्ये उल्लेख केला, मोरे सर सावे साहेब किंवा अतुल सावे साहेब यांनी सातत्यानं मदत केली. पंचवीस वर्ष झाले ते घेत सा या विवाह सोहळा आयोजित करतात. तर कसं बघ बघता तुम्ही त्याच्यात?
नाही, अ, नक्की अभिमान वाटतो आणि खरोखर शिकण्यासारखं आहे आणि आम्हाला पण हेच संस्कार मिळालेले आहेत की माणसं जेवढे जोडू शकतात तेवढे जोडा आणि समाजाला पुढे न्या. तर सामाजिक कार्यात नक्की आमचा जो काही वाटा आम्ही देऊ शकतो तो आम्ही द्यायचा प्रयत्न.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
अ, समाज बांधवांना हेच आवाहन करीन की जास्तीत जास्त फक्त समाज म्हणून नाही तर सोसायटी म्हणून आपण जास्तीत जास्त सोसायटीसाठी काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, सोसायटीला काय देऊ शकतो, देशाच्या अर्थव्यवस्थेला काय देऊ शकतो, ह्याच्यात आपण लक्ष दिलं पाहिजे आणि अ, प्रगतीकडे जास्तीत जास्त कल असला पाहिजे.
चालेल, धन्यवाद सर.
मी चेतन राऊत आणि हरिभाऊ पवार आणि संगीताताई पवार यांनी जे पंचवीस वर्षापासून हा कार्यक्रम सातत्याने वधूवर मेळावा करत आलेले आहेत, रौप्य महोत्सवी वर्ष आहे, त्यांना त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि त्यांचं मी खरं तर
ज्यांनी परिचय दिला आता थोड्या वेळापूर्वी.
हां सर, पण
त्यांचं तर खरं समाजातर्फे मी आभार व्यक्त करेल की ते एवढं मोठं कार्य, आम्ही जी काही मदत करतो ते आम्हाला समाजाला काही देणं लागतं, फुल नाही फुलाची पाकळी करतो, पण ते फार मोठं कार्य करतात, याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि आभार.
समाज बांधवांना काय आव्हान?
समाज बांधवांना मी एकच, हे जे काही नवीन वधू वर आहेत मुलं आणि मुली, त्यांनी व्यवसायाकडे वळावं, त्यांनी उद्योजकतेकडे वळावं, एवढं मी त्यांना आव्हान करेल. नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारे बनावे, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो त्यांच्या.
अ, सर, विवाह जुळण्यासाठी एक अडचण म्हणजे अपेक्षा वधू आणि वरांच्या. मला हे एवढं शिक्षण पाहिजे, नोकरी पाहिजे, अपेक्षा खूप वाढल्या, तर त्यांना काय मेसेज?
अपेक्षा खूप वाढलेल्या आहे. नाही, शिक्षण असलं पाहिजे हे जरी खरं असलं आणि अपेक्षा जरी वाढल्या, पण त्यांचं कर्तृत्व पाहिलं गेलं पाहिजे मुलांचं, मुलींचं, त्यांच्यावरचे संस्कार पाहिले गेले पाहिजे, एवढंच मी म्हणेल.